स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाकडून 72,000 रुपये शिष्यवृत्ती, त्यासोबत तुम्हाला मोफत शिकवणी मिळणार आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीचे, अग्निवीरचे आहेत, त्यांना मैदानी चाचणीचा सुद्धा सराव करून घेतला जाणार आहे. यासाठी दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांना शासन शिष्यवृत्ती देत असतं. एका विशिष्ट संस्थेमार्फत तुम्हाला मोफत गायडन्स मिळतं, त्यासोबत शासनाकडून 72,000 रुपये शिष्यवृत्ती एवढी. तुम्ही ज्या कास्टचे असाल त्या कास्टनुसार तुम्ही mahajyoti असेल, barti असेल, saarthi असेल, त्याचे अर्ज भरून टाका, जेणेकरून तुम्हाला या मोठ्या शिष्यवृत्तीचा लाभ मिळेल आणि थोडे तुम्हाला आर्थिक मदत सुद्धा होईल. सगळ्यात महत्वाचं, याला अभ्यासक्रम काय असतो? समजा तुम्ही पोलीस भरती करत आहात, पोलीस भरतीची तुम्हाला शिष्यवृत्ती पाहिजे असते, तर जो आपला पोलीस भरतीचा अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम असतो, फक्त प्रश्न थोडे सोपे असतात. जर तुम्हाला प्रश्नांचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही अगदी पोलीस भरती ग्रंथ जो पुस्तक आहे आपलं, त्यामधले सोपे सोपे प्रश्न केले तरी चालतील, कारण मागच्या वर्षी जर तुम्ही पेपर बघितलं तर बऱ्यापैकी पेपर आपल्या त्याच पुस्तकातून आलेला आहे. या परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाला अनुसरून आपण एक मोफत बॅच सुद्धा चालू करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला ह्या परीक्षा कसं पास व्हायचं, ही शिष्यवृत्ती कशी मिळवायची या संबंधी मार्गदर्शन मिळणार आहे. पण आपण इंस्टाग्रामच्या स्टोरीला, त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलला गुगल फॉर्मची लिंक टाकली आहे. हा गुगल फॉर्म तुम्ही भरून घ्या, जेणेकरून तुमची माहिती आमच्याकडे राहील आणि तुम्हाला काहीही अडचण आली तर आम्हाला तुम्हाला थेट डायरेक्ट कॉन्टॅक्ट करता येईल आणि तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही. हाच याच्या मागचा उद्देश आहे. तुम्हाला शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन करणं, तुम्हाला संस्था निवडण्यासाठी योग्य मार्गदर्शन करणं, हे सोडून आमचा त्याच्या मागचा काहीही उद्देश नाही.